अष्टविनायक सिरीज. तर मग आता प्रश्न पडते की अष्टविनायक म्हणजे काय?
महडचा वरद विनायक,
मोरगावचा मयुरेश्वर,
रांजणगावचं महागणपती,
पालीचा बल्लाळेश्वर,
थेऊरचा चिंतामणी,
लेण्याद्रीचा गिरिजात्मजा,
ओझरचा विघ्नेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गडा धावरे आता पावरे, गडा धावरे आता पावरे, तुझे
प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. हम ना करेंगे प्यार. भाऊ, या गाडीत अंताक्षरी सुरू आहे, पण ती संपणारी अंताक्षरी आहे की कंटिन्यू चालणारी आहे ते पाहू. संपणारीच असते म्हणा. इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर.
ओ रामा ये इश्क हाय, बैठे बिठाए जन्नत दिखाए हो.
तर भाऊ, आता आमची अंताक्षरी ह य म याच्यावर येऊन अटकली. मला गाणे येतात, या बाहेर कोणाला येऊन नाही राहिले. देखते आगे क्या होता है.
तो जन्म मिलते रहे हो जैसे.
तर आता आलं गणपतीचं एक मंदिर भाऊ, तर अंताक्षरी थांबवली. चला, उतरने का है. चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपलं चालू आहे अष्टविनायक दर्शन, आहे की नाही? तर तेच एक नवीन ठिकाण म्हणजे हे माया मागे आहे दिग्या श्री चिंतामणी मंदिर क्षेत्र थेऊर. चलो दर्शन लेंगे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया.
झालं रे बा दर्शन. हो, आता प्रश्न पडते की या थेऊरले याचं कसं? तर पुण्याच्या हडपसर पासून नऊ ते दहा किलोमीटर अंतरावरच आहे थेऊर, जिल्हा पुणे. म्हणजे पुण्यापासून वीस बावीस किलोमीटरवर. चिंतामणी म्हणजे चिंता हरणारा, भक्तांच्या सगळ्या चिंता हरून घेतो म्हणून हा चिंतामणी घेतो, म्हणजे चिंता दूर करतो. गणपतीची मूर्ती भाऊ हे स्वयंभू आहे आणि सोंड डावीकडे आहे. हा भाऊ, याची स्टोरी कशी आहे की राजा अभिजित आणि राणी गुणवती याचा मुलगा गण एकदम म्हणजे ज्ञानी माणूस होता, तो भक्त होता. मग एकदा काय झालं भाऊ की क्रीडा बंधू म्हणजे राक्षस होता, नावाचा दैत्य होता. त्यानं काय केलं की ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त केला भाऊ, की बा कुणी त्याला मारू शकत नाही. त्यानं काय केलं की हा जो अभिजित राजा अभिजित होता आणि राणी गुणवती याचा मुलगा गण होता की नाही, त्याचं ज्ञान चोरून घेतलं. मग गण आणि बाकीच्या ऋषीनं गणपतीची पूजा केली. गणपतीनं चिंतामणी वापरून त्या राक्षसाचा नाश केला. मग मग काय झालं, चिंतामणी डबल भेटल्यावर गणपतीनं तो राजाला दिला नाही, तर थेऊर अठी राहून भक्ताची चिंता दूर करायचं ठरवलं. आणि म्हणूनच या गणपतीले चिंतामणी असं नाव पडलं. आणि हे जे मंदिर आहे भाऊ, हे पेशवेकालीन आहे बरं. माधवराव पेशवे याचं खूप काळ वास्तव्य अठी होतं. हे श्रीमंत थोरले माधवराव पेशवे स्मारक थेऊरही भीमा नदीच्याच काठावर आहे बरं भाऊ. माघ शुद्ध चतुर्दशीले दाबून गर्दी असते, मोठा उत्सव असते अठी. म्हणजे गणेश चतुर्थी, विनायक चतुर्थी, अंगारकी चतुर्थीला गर्दी असते. प्रत्येक बुधवार हा गणपतीचा दिवस मानला जाते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हाही चिंतामणीचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही? गणपती बाप्पा मोरया.